शेतकऱ्यांसाठी खुश खबर, अतिशय मोठी घोषणा, आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात दरमहा तीन हजार रुपये येणार. कधी विचार केला का की सरकार आपल्या खात्यात दरमहा तीन हजार रुपये टाकणार आहे? होय, हे आता शक्य आहे. आता पहा, नवीन योजना जी राज्य सरकार तसेच केंद्र सरकारने लागू केलेली आहे, जी आता तातडीनं तिची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एकापेक्षा एक अतिशय मोठ्या योजना सुरू केल्या आणि जी योजना होती किसान सन्मान निधी योजना, त्यानंतर शेतकऱ्यांसाठी एक अशी योजना आणली की जिच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट आणि अतिशय महत्त्वाची आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल होणार आहे. या माध्यमातून काही म्हणजे अगदी लाखो शेतकऱ्यांना याचा लाभ घेता येणार आहे. पूर्ण रिपोर्ट, पूर्ण अपडेट आपण आज जाणून घेणार आहोत की ही योजना नेमकं काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. कारण की पहा, शेतकऱ्यांना ही सोन्याची संधी आहे, ही संधी चुकवू नका. शेतकऱ्यांसाठी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून एक लाभदायक योजना जी आहे तिची सविस्तर माहिती आपण चला तर जाणून घेऊयात. आजपर्यंत केंद्र सरकार व राज्य सरकारने अनेक योजना केल्या, ज्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना सहा हजार रुपये थेट खात्यात दिले जातात, तसेच राज्य सरकारची नमो शेतकरी योजना जिच्या माध्यमातून हे सहा हजार रुपये दिले जातात. मग ज्यामुळे अनेक लाखो शेतकऱ्यांचं जीवनमान बदललंय. पण आता लगेचच केंद्र सरकारने एक आणखी मोठी योजना घेऊन आली आहे, प्रधानमंत्री किसान मानधन योजना. सगळ्यात आधी योजनेचं नाव लक्षात घ्या, किसान प्रधानमंत्री किसान मानधन योजना. या योजनेत दरमहा तीन हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. पण ती योजना नेमकं कशी आहे, योजनेच्या अटी काय आहेत, कोणती कागदपत्र लागतात, काय पात्रता लागते, याविषयी सविस्तर आपण जाणून घेऊयात. पहा, खूप मोठी सोन्याची संधी शेतकऱ्यांना आता मिळून आली आहे. खूप महत्त्वपूर्ण अशी योजना, शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळावं यासाठी योजना सुरू करण्यात आली. आता पीएम किसान सन्मान निधीचे तुम्हाला दोन हजार रुपये प्रति महिना मिळत असतील, नमो शेतकरीचे दोन हजार मिळत असतील, तर त्या व्यतिरिक्त हा लाभ आहे. हा वेगळा लाभ प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये हा वेगळा आहे. म्हणजेच एकंदरीत शेतकऱ्याला तीन अधिक दोन अधिक दोन म्हणजे जवळपास सात हजार रुपये प्रति महिना सुरू होणार आहे. आता यामध्ये जे शेतकऱ्यांसाठी काही विशेष अटी ठेवलेल्या आहेत, ज्या अटी वयाची अट आहे, त्याबरोबर जमिनीची अट देखील आहे, किती वय असायला पाहिजे, जमीन किती किती असायला पाहिजे, तर या संदर्भात काही अटी ज्या आहेत, पात्रतेच्या अटी आहेत, तर ते आपण समजून घेऊ. तर याआधी कागदपत्र कोणते लागणार, कोणते शेतकरी यासाठी पात्र असणार, कोणते शेतकरी अपात्र असणार, किती जमीन पाहिजे, किती वय असलं पाहिजे, सगळे शेतकरी यासाठी पात्र नाहीत. मग आता कागदपत्र काय लागतील, यासाठी कागदपत्र लागेल तुम्हाला आधार कार्ड, त्याचबरोबर बँक खातं, मग बँक खातं कोणत्या बँकेचं, ज्या बारा नॅशनल नॅशनलाइज बँक आहे, State Bank of India, Union Bank, Central Bank of India, UCO Bank, Indian Overseas Bank, Punjab and Sind Bank, Central Bank of India, ह्या ज्या बारा नॅशनलाइज बँक आहेत, तसेच पोस्ट ऑफिस, यापैकी कुठल्या तरी एका बँकेचं खातं आवश्यक असावं, त्याचं पासबुक लागेल. त्यानंतर तुमचा फोटो लागणार आहे, तुमचा मोबाईल नंबर लागणार आहे. आणि लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाची बाब, पैसे हे येणार पण येण्याआधी एक अडचण नेहमी येते योजनांचे पैसे यायला, ते म्हणजे आधारशी तुमचा लिंक असलेला मोबाईल नंबर आणि बँक खात्याला तुमचा आधार कार्ड लिंक असणं अत्यावश्यक आहे. आता पहा, योजनेचा अर्ज कुठे कसा भरायचा हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता पहा, लक्षात घ्या, या योजनेत शेतकऱ्यांना मासिक योग योगदान करावं लागतं. आता यासाठीच्या ज्या अटी आहेत त्या एकदा व्यवस्थित समजून घ्या. हे ह्या योजनेमध्ये तुम्हाला सामील होण्यासाठी कसा अर्ज भरायचा, तो कुठे जमा करायचा, अर्ज प्रक्रिया काय आहे, त्याचे टप्पे काय आहेत, पैसे कशा पद्धतीनं तुमच्या बँक खात्यावर येणार आहेत, लक्षात घ्या. कारण की मोबाईल नंबरवर तुमचा एक ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी खूप महत्त्वाचा आहे. पण त्याआधी तुम्हाला अटी पूर्ण करणं गरजेचं आहे. हे सगळ्या शेतकऱ्यांना नाही आहे, प्रत्येक शेतकऱ्यांसाठी हे नसणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक त्या ठिकाणी एक फिल्टर लावला गेला आहे. तो फिल्टर म्हणजे काय, अटी कुठल्या आहे की शेतकऱ्यांचं वय आहे ते अठरा ते चाळीस वर्षादरम्यानच असावं. अठरा ते चाळीस वर्षादरम्यान तुमचं वय असावं. आता तुमचं वय किती आहे कमेंट करा. आणि तुमच्याकडे जास्तीत जास्त जमीन ही दोन हेक्टर असावी. दोन हेक्टर म्हणजे पाच एकर जमीन जास्तीत जास्त असावी. पाच एकर जमीन आणि अठरा ते चाळीस जे आहे ते तुमचं वयोमान त्या ठिकाणी असलं पाहिजे. आता तुम्ही म्हणाल तरुण शेतकऱ्यांसाठीच आहे का, तर होय. तर ही एक प्रकारची पेन्शन योजना आहे. लक्षात घ्या, पेन्शन योजना आहे. जसं सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळतं तसं ही जी किसान जे आहे म्हणजे प्र ही जी सन्मान निधी किंवा ही जी योजना आहे, जसं याचं आपण नाव घेतलं की किसान प्रधानमंत्री किसान मानधन योजना, तर ही प्रकारची जी आहे तर ही एक प्रकारची पेन्शन योजना आहे. आता पात्रता किंवा अटी सांगितलं पहा, अठरा ते चाळीसच्या आत वय असणं आवश्यक आहे. दोन हेक्टरच्या आतमध्ये तुमची जमीन असणं आवश्यक, दोन हेक्टर म्हणजे पाच एकर. त्याचबरोबर आता उत्पन्नाची देखील एक विशेष अट आहे. पहा, उत्पन्नाची एक अट आहे आणि शेवटची अट अशी आहे की सगळ्या अटी वरच्या तिन्हीच्या तिन्ही बसत असल्या पण चौथ्या अटीमुळं तुमचं हे कॅन्सल होऊ शकतं. तिसरी अट काय आहे पहा, पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त तुमचा इन्कम नसावा आणि तुम्ही दुसऱ्या कुठल्या पेन्शन योजनेचे लाभार्थी नसावे. पेन्शन योजना दुसरी म्हणजे पी एम किसान सन्मान निधीचा फायदा हे घेत असाल तर त्याला चालणार आहे, बाकी काही टेन्शन त्याच्यामध्ये घेऊ नका. आता पहा, अर्ज कसा सबमिट करायचा, कागदपत्र त्या ठिकाणी सांगितलेले आहे.
ये राकेश कब आ गया भाई भांजे इनके, हम तो एवं आ गए लेने बांध।
आता पहा, अर्ज कसा करायचा, तर लक्षात घ्या, यासाठी तुम्हाला अर्ज जो आहे तर तो तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करू शकता.
उसे गुड्डू का कह दे करो।
मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे, मोबाईल नंबर रजिस्टर करा, त्याच्यावर ओ टी पी येईल, तिथे तुमचा जमीन प्रकार, बँक डिटेल्स, नॉमिनी डिटेल्स भरा आणि त्यानंतर तुमचं खातं सुरू होईल. आता पहा, ही योजनेचा उद्देश काय आहे की वृद्धापकाळात आर्थिक मदत होईल. आता हे केव्हा मिळेल? जेव्हा शेतकऱ्याचं वय साठच्या पुढे जाईल त्यानंतर ही मदत मिळायला सुरुवात होईल. भविष्यातील अनिश्चिततेला तोंड देता येईल आणि योजना जी आहे शेतकऱ्यांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणेल. आता लक्षात घ्या, ही एक प्रकारे पेन्शन योजना आहे. आता हे तीन हजार रुपये तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये मिळणार आहे. तुम्ही जे बँक खातं जोडणार आहे त्या बँक खात्यात त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा, जसं एक प्रॉब्लेम याच्यामध्ये होऊ शकतो बघा, पी एम किसान सन्मान निधीच्या यो-, योजनेच्या वेळेस किंवा नमो शेतकऱ्याच्या वेळेस काय होतं की काही ज्या, अ, जे असे शेतकरी होते की ज्यांच्या नावावर शेती नाही, म्हणजे मुळात ते शेतकरीच नाही, त्यांनी अर्ज भरले होते. तर कृपा करून इथे करू नका, कारण की इथे तुम्हाला जे डिटेल्स आहेत ते प्रॉपर द्यायचे आहेत आणि ही केंद्र सरकारची योजना आहे, लक्षात घ्या. मग आता योजनेचे तीन हजार रुपये तुम्हाला कसे मिळतील, पेन्शन कसं मिळेल? तर आता जसं सरकारी कर्मचाऱ्याला पेन्शन कसं मिळतं बघा, सरकारी कर्मचारी जेव्हा क-, कामावर असतो त्यावेळेस त्याच्या पगारामधून एक विशेष रक्कम काढून घेतली जाते आणि ती पी पी एफ अकाउंटमध्ये टाकली जाते. त्यावर व्याज वाढत वाढत जाऊन एक रक्कम शेवटी निर्माण होते आणि त्या रकमेचं व्याज किंवा त्या रकमेचे एक तुकडे तुकडे त्याला आयुष्यभर एक पेन्शन म्हणून दिले जातात. मग आता शेतकऱ्यांचं कसं होणार, तर शेतकऱ्याला या योजनेत मासिक योगदान करावे लागणार. मासिक योगदान करावे लागणार म्हणजेच काय की मासिक योगदान म्हणजे काय की जर तुमचं वय अठरा वर्ष असेल, लक्षात घ्या, जर तुम्ही अठराव्या वर्षी असेल तर तुम्हाला पंचावन्न रुपये मासिक योगदान करावं लागेल. लक्षात घ्या, पंचावन्न, अठरा वर्ष शेतकरी असेल तर त्यांनी महिन्याला फक्त पंचावन्न हजार रुपये, पंचावन्न रुपये, ओनली पंचावन्न हजार रुपये, माफ करा, पंचावन्न, पंचावन्न रुपये, माफ करा, पंचावन्न रुपये जे आहेत हे पहा इथे मासिक अनुदान. लक्षात घ्या, योजनेचे डायरेक्ट पैसे मिळणार नाहीत, यासाठी तुम्हाला मासिक योगदान म्हणजे महिन्याला पैसे भरावे लागतील. किती भरावे लागतील तर फक्त पंचावन्न रुपये, पन्नास अधिक पाच पंचावन्न रुपये तुम्हाला भरावे लागतील. कोणासाठी? ज्या शेतकऱ्याचं वय अठरा वर्ष आहे. हे मासिक योगदान तुम्ही जसं जसं भराल, हे योगदान जे आहे तेवढंच सरकार करणार आहे. तर या हे एक रक्कम जमा होईल आणि त्या रकमेच्या माध्यमातून सरकार तुम्हाला महिन्याला तीन हजार रुपये, तुमचं जेव्हा वय साठ वर्ष पूर्ण होईल तर त्यावेळेस तुम्हाला हे त्या ठिकाणी, अ, जे आहे तर ते, अ, एक, एक प्रकारचं मानधन म्हणून, एक प्रकारचं पेन्शन म्हणून तुम्हाला सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. योजना सुरू झालेली आहे. योजनेला, अ, जे अप्लाय करण्यासाठी किंवा याची जी अतिरिक्त माहिती आहे याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, नक्की चेक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी त्या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. फॉर्म त्याचा तुम्ही ऑनलाईन भरू शकता किंवा जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊन देखील हा फॉर्म भरू शकता. योजनेचं नाव आहे पहा, अ, प्रधानमंत्री किसान मानधन योजना. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.